<clears throat> दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मनुष्य जो आहे हा समाजप्रिय आहे, त्याला समाजामध्ये राहायला आवडतं. मनुष्य हा एकटा राहू शकत नाही. आणि पूर्वी तरुणपणामध्ये आम्ही खूप लांब लांब फिरायला जायचो किंवा खेळायला जायचो आणि सर्व एकत्र पाच सहा मित्र जे असायचे हे सगळे एकत्र. आणि पूर्वीच्या काळामध्ये असं काही सायकल, मोटरसायकल वगैरे नव्हते, तर आम्ही चालत जायचो. कधीकधी पाच सहा मैल आम्ही चालायचो, परंतु ते काय वाटायचं नाही, कारण आम्ही सगळे एकत्र असायचो, गप्पा मारत आम्ही तेवढं अंतर चालून जायचो. आपले ख्रिस्ती जीवन जे आहे हे सुद्धा असंच आहे की एकटे राहायचं नाही. काही आपलं ख्रिस्ती जीवन म्हणजे सहजीवन आहे, एकमेकाबरोबर आपल्याला व्यतीत करायचं आहे. बघा, इब्री लोकांस पत्र ह्याचा दहावा अध्याय आणि एकोणीस आणि एकतीसाव्या वचनामध्ये ह्या सर्व सहजीवनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. Hebrews chapter ten and verse nineteen to thirty one ह्यामध्ये ख्रिस्ती सहजीवनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे की आपण खऱ्या अंतःकरणाने व विश्वासाच्या खात्रीने एकमेकाच्या जवळ यावे. आणि पुढे असं लिहिलेलं आहे की एकमेकासोबत भेटण्याचे सोडू नका, एकत्र राहा. आपल्या जीवनाच्या कठीण प्रसंगामध्ये कोणीतरी सोबत असलं की बरं वाटतं, कोणीतरी आपले बोलणं ऐकायला आहे, आपलं मनातलं काही बोलणं ऐकायला आहे, आपलं मनात जे काही आहे ते आपण समोरच्या बरोबर भागी करण्यासाठी कोणीतरी आहे, हे ज्यावेळेस आपल्याला समजतं त्यावेळेस आपल्याला मनुष्याला ते बरं वाटतं. आणि कधीकधी एकटं राहणं हे कठीण असतं. जीवन जीवनाचा प्रवास हा मित्र, साथी, सोबती, संगती ह्यांच्याबरोबर करा. ख्रिस्ताबरोबर जीवन म्हणजे एकमेकासोबत संगत ठेवणे हे आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. इब्री लोकांस पत्र याचा दहावा अध्याय पंचवीसावं वचन, Hebrews chapter ten and verse twenty five. आपण कित्येकांच्या चालीप्रमाणे आपले एकत्र मिळणे न सोडता एकमेकास बोध करावा, आणि तो दिवस जसजसा जवळ येत आहे, जवळ येत असल्याचे तुम्हाला दिसते, तसतसा तो अधिक करावा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.